संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या हिवाळी दोन हजार बावीसच्या तीन आणि चार फेब्रुवारी रोजी नियोजित सर्व विषयांच्या परीक्षा विद्यापीठाने रद्द केल्या आहेत. याबाबत सर्व प्राचार्य, केंद्राधिकाऱ्यांना पत्राद्वारे माहिती विभागाने कळवली आहे. महाराष्ट्र राज्य विद्यापीठ आणि महाविद्यालयीन सेवक संयुक्त कृती समितीने विविध मागण्यांसाठी सुरू केलेल्या पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या परीक्षांच्या कामकाजांवर बहिष्कार घातला आहे. सदर आंदोलनात विद्यापीठ तसेच महाविद्यालयांमधील शिक्षकेतर अधिकारी, कर्मचारी सहभागी झालेले असल्यामुळे विद्यापीठाच्या सुरू असलेल्या तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या सर्वच विषयांच्या परीक्षा रद्द करण्याचा निर्णय विद्यापीठाने घेतला आहे. त्यामुळे याची सर्व संबंधित विद्यार्थी, पालक, प्राचार्य, केंद्राधिकारी, सहकेंद्राधिकारी, शिक्षक यांनी नोंद घ्यावी. रद्द करण्यात आलेल्या परीक्षांचे वेळापत्रक यथावकाश जाहीर करण्यात येईल, असे परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या प्रभारी संचालक सौ मोनाली तोटे पाटील यांनी विद्यापीठाच्या वतीने कळवले आहे.
मी डॉक्टर विजयकुमार चौबे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या प्राधिकरणातून आपल्याला संबोधित करीत आहे. महाराष्ट्र राज्यातील संयो सेवक संयुक्त समितीने आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यभरात संप पुकारलेला आहे. त्या अनुषंगाने सध्या स्थितीत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात होणाऱ्या विविध विषयांच्या आणि विविध स्तरावर होणाऱ्या परीक्षेचं नियोजन आज सुरू होतं. परंतु माहिती घेऊन, सर्व विद्यापीठांची, इतर विद्यापीठांची माहिती घेऊन आणि आमच्या महाविद्यालयाशी आम्ही ज्या वेळेला संपर्क साधला त्यावेळेला आम्हाला अशी माहिती मिळाली की संपामुळे, यांच्या आंदोलनाच्या पवित्र्यामुळे परीक्षेवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या संपामुळे कोणताही प्रकार, अनुचित प्रकार होऊ नये, त्याच्या नियोजनामुळे आम्ही दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दोन दिवशी होणाऱ्या सर्व परीक्षांना स्थगित करतो आहे. या संबंधात विद्यार्थी असेल, त्यांचे पालक असेल, प्राचार्य असेल, केंद्राधिकारी असेल, सहकेंद्राधिकारी असेल आणि या परीक्षेचं नियोजन करणारे इतरही लोक असतील, त्यांनी याची नोंद घ्यावी आणि या दोन दिवशी कोणतेही पेपर होणार नाही. याच्यानंतर दिनांक पाच नंतर जित कोणतेही पेपर होतील त्याचं नियोजन कसं राहील हे आम्ही इतर विद्यापीठ, सेवक संयुक्त कुटुंबातील पदाधिकारी आणि ह्या स्तरावर कार्यरत असणाऱ्या सगळ्या लोकांची माहिती गोळा करून त्याबाबत आम्ही आमचं समोरचं नियोजन करू आणि त्याबाबत आम्ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. तुर्तास ही परीक्षा दोन दिवस आपण थांबवतो आहे, स्थगित करतो आहे. हे पेपर नंतर घेण्यात येईल, त्याच्यात कोणाचंही नुकसान होणार नाही याची आम्ही ग्वाही देतो ग्वाही देतो आणि ह्या परीक्षेवर जेही समोरचं नियोजन आहे याबद्दल आपल्याला यथावकाश कळवण्यात येईल. धन्यवाद.
Bureau report, Vidarbha news, Amravati.